भाजपाचे खासदार डॉ.अनिल बोंडे यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध करीत कारवाई करण्याची जोरदार मागणी काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. बोंडे यांच्या विधानाची दखल घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी मंत्री डॉ. सुनील देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी महापौर विलास इंगोले, प्रवक्ते मिलिंद चिमोटे यांच्यासह जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयात जाऊन आयुक्तांना गराडा घालत मागणी केली. राज्यसभेचे खासदार डॉ.अनिल बोंडे यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले आहे. त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून बोंडे यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. डॉ.अनिल बोंडे यांनी काँग्रेसचे नेते तथा विरोधी पक्षनेते यांच्या संदर्भात प्रसिद्धी माध्यमांसमोर राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे विधान केले. हे विधान अत्यंत आक्षेपार्ह आणि निंदनीय आहे असे निवेदन करून समाजामध्ये राहुल गांधी यांच्याबद्दल द्वेष निर्माण करून त्यांच्यावर लोकमानसातून हल्ला व्हावा याकरिता उद्युक्त करण्यात आले आहे. त्यामुळे देशाच्या विरोधी पक्षनेत्याच्या जीवाला धोका निर्माण झाला असल्याचा आरोप ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी यावेळी केला. बोंडे यांनी अशा पद्धतीने उद्युक्त करणारे केलेले हे विधान फौजदारी गुन्हेगारी स्वरूपाचे आहे. डॉ.अनिल बोंडे हे गेल्या 4 ते 5 वर्षांपासून सातत्याने धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तसेच काँग्रेसच्या नेत्यांविरोधात हल्ले व्हावेत असा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी यावेळी उपस्थित नेत्यांनी पोलीस आयुक्तांना गराडा घालत केली. जम्मू काश्मीर आणि हरियाणा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीने वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करणे आणि दंगली भडकवण्याचा बोंडे यांचा प्रयत्न असल्याचा आरोपही यावेळी काँग्रेसच्या नेत्यांनी केला. राहुल गांधी हे सातत्याने तळागाळातील लोकांच्या कल्याणासाठी झटत आहेत, काम करत आहेत, त्यांच्या प्रश्नावर बोलत असल्याने केंद्र सरकारला त्यांचे वावडे निर्माण झाले आहे. बोंडे यांनी हे विधान प्रसारमाध्यमांसमोर केले आहे. तसेच समाजमाध्यमांवरही ते व्हायरल होत असल्याने राहुल गांधी यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यामुळे तातडीने बोंडे यांना अटक करावी अशी मागणी यावेळी ॲडव्होकेट ठाकूर यांनी केली. या मागणीची दखल घेऊन पोलिसांनी अखेर डॉ.अनिल बोंडे यांच्या विरोधात कलम 192, 351 आणि 356(2) अन्वये पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यावेळी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, काँग्रेसचे शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी मंत्री डॉ. सुनील देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी महापौर विलास इंगोले, प्रवक्ते मिलिंद चिमोटे, हरीश मोरे, हरिभाऊ मोहोड, भैया पवार, प्रवीण मनोहर, अमित गावंडे, वैभव देशमुख, शैलेश काळबांडे, जयश्री वानखडे, अंजली ठाकरे, बंडू हिवसे, राजू बोडखे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय भाऊचा काय विचारतो?
काय विचारतो रे? ए दादा, काय विचारतो?
हो मॅडम, बसा ना.
अहो, काय विचारतो? तुला दिसत नाही खासदार आमदार लोक आहेत म्हणून इथं?
मॅडम, मॅडम, बसा, प्लीज बसा.
तुम्हाला विचारायचं काही गरज नाही, आम्ही विचारूनच आलो ना.
बसा ना बाई.
No, this is not done. I am very sorry, this is not done. The way police are working, I am not liking it.
5 नाही, 100 लोक येऊ द्या ना, मला भेटायला काय अडचण?
बघा, एक वायफळ माणूस भाजपने त्याला खासदार केलेला आहे.
बुमण्या दिसत आहे माया.
त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं असं असतं नेहमी की माझ्या अंगात काही बळ नाही आणि दुसऱ्याला चिमटा काढतो आणि पळतो.
हां. काहीच नाही दिसत, जाऊ दे आता.
त्या राज्यसभेच्या खासदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण
आवाज आवाज कसा येईल?
राहुल गांधी आमचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत देशाचे.
समोर घेऊन भाऊ.
त्या महाराष्ट्रामध्ये नेहमी सलोखा राहिलेला आहे.
महावाईचा पुढं घे.
मागच्या 4 वर्षापासून ते डॉक्टर बोंडेच्या डोक्यामध्ये फरक पडल्यामुळे तो एवढंच करत असतो की इथं जातीय दंगल घडवण्याचं काम मागच्या 4 वर्षापासून त्यांचं, मला असं वाटतं.
खाली खाली. इकडे मोबाईल
आणि दुसरा मला डाऊट असा येतो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे त्यांना असं करायला लावतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझा आमचा सरळ प्रश्न असा आहे, असं जर पंतप्रधानांबद्दल जर कोणी बोललं असतं, त्या पोलिसांनी इन्क्वायरी केली असती का? थोडा वेळ लावला असता का? आज आम्ही पीसफुली याच ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आहोत. लागो लागली एक दिवस लावतात, 2 दिवस लावतात.
अटकेची मागणी तुम्ही सोबत केलेली आहे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अटकही झाली पाहिजे, पण गुन्हा तर दाखल झाला पाहिजे पहिले. हे लोक बघायला पण तयार नाही आहे, त्याला ऐकू नाही येत काय? पोलीस यंत्रणा भ्रष्ट हे झाली काय? काय म्हणते, बहिरी झाली काय?
गृहमंत्र्याचा दबाव पोलिसांवर असं तुमचं म्हणणं?
असेलच ना. आदरणीय देवेंद्रजी एकशे फेक नरेटिव्हचे बादशाच आहे. फेक नरेटिव्ह सातत्यानं ते करत असतात. अख्खा महाराष्ट्र त्यांनी खराब करून टाकलेला आहे. काय महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही.
तुम्ही निवेदन दिलं, त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे पोलिसांचं? तुम्ही आता निवेदन
आम्ही आता इन्क्वायरी करतो म्हणतात, तर काय पोलिसांना काय अजून कळलेलंच नाही आहे? सायबर यंत्रणा नाही आहे काय? मारे एवढे सभागृहामध्ये एवढे आकात करून, आकात तांडव करून आम्ही हे केलं, टेक्नॉलॉजी असं काय, काहीच तर नाही हो. त्यांचाच माणूस, त्यांचाच खासदार, त्यांनी इथं मागच्या वेळेला जातीय दंगल फैलवली म्हणून त्याला खासदारकी देण्यात आली आणि आज तो हाच गोंधळ घालून राहिलेला आहे.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.